मसाला लावून घेते आता.
चिकन फ्राय बनवली,
बाजार ताटलं.
एकदमच भारी. आता घे भाजून. हे बघा पाऊस आहे ना थोडा जोरातच यायला लागलाय, तर कागद सुद्धा बघा संग आणलेला. आजच्याला आहे ना चिकनची काही कमी नाही. तर या जेवायला आम्ही बसलोय सगळे जेवायला. तर आजच्याला ना परत एकदा नदीवरती आलोय आणि आजच्याला थोडा वेगळा प्लॅन आहे. मासे तर पकडायच्यातच, त्याच्या संग आहे ना आजच्याला चिकन पण बनवायचं आहे. चिकन पार्टी बनवायची नदीवरती आणि त्याच्या संग ना मासे पण पकडायच्यात. गळ हे लमदोर सगळे आणल्यात. आता बघतोय थोड्या वेळाने आता ट्राय करणार आहे लमदोरने मासे पण पकडायच्यात आणि मासे जर भेटले तर त्याची सुद्धा ना रेसिपी बनवू. आणि तसं सुद्धा ना चिकन आहे ना, चिकन पण आणलंय, भरपूर आणलंय चिकन आजच्याला. दोन तर कोंबड्या अखंडच आणल्यात आणि चिकन कापून पण आणलंय. तर इतकं चिकन आहे वेगवेगळं बनवणार आहे आजच्याला, तर मजा येणार आहे पूर्ण फॅमिली सोबत. तर हे बघा जबरदस्त लोकेशन वरती आलोय. इथं शेजारी पाण्याच्या शेजारीच बनवायचं. हे बघा इथं आहे ना मस्त वाळूचा ढीग आहे. तर बघा ते दोघ जण आहे ना दगडी आणायला गेल्या चूल बनवायची, त्याच्यामुळे तिकडे आहे ना तिकडं त्या चुलीच्याच दगडी आहेत. ते बघा उन्हाळ्यामध्ये आहे ना तिकडं पार्टी असते. तर आता आहे ना थोडं तिकडं वलसर जागा आहे, तर हे बघा इकडे घेऊन आल्यात इथं. तर बघा शालू आहे ना आता चिकन देऊन घेते बघा, साफ करून घेते एकदम नदीवरतीच जबरदस्त लोकेशन वरती. हे बघा डायरेक्ट दोन कोंबड्या ना अखंडच आणल्यात आणि त्याच्या संग आहे ना चिकन पण आणलंय, एक किलो भर चिकन आणलंय आणि दोन कोंबड्या आहेत अखंडच. बऱ्याच दिवसातून आहे ना बनवायचं आहे चिकन नदीवरतीच ते पण. हे बघा या साईडला ना रोहिदासने टेंट पण लावून घेतलाय आणि बारीक बारीक आहे ना पाऊस पण येतोय, त्याच्यामुळे ना टेंट पण आणलाय संग. तर बघा लावून पण घेतलाय आणि आता त्याच्यामध्ये ना पोरं बसतील. हे बघा बसल्यात पण.
चैन लावला. थांब.
हे बघा आता आहे ना उरकलं सगळं. तिकडे ना मागं तयारी चालू आहे. हे बघा तिकडे ना चिकनची तयारी चालू आहे आणि आता आहे ना आम्ही मासे पकडतोय गाळाने लमदूर टाकून घेतोय. एकदमच भारी पाणी आहे बघा आणि मासे पण लागणार आहे असं तर वाटतंय. मासे जसे लागते ना तसे तुम्हाला दाखवतोय.
पण
भाकर लावून टाकतो माशाला.
मोबाईलाच्या.
मी पार दोन तीन बारा चुरचुरी आहे ना.
चिलापीसाठी ना ट्राय करणार आहे, कारण तर आहे ना भाकर आणली चिलापी पकडायलाच, भाकरीला ना लवकर चिलापी लागते. हे बघा लागलाय लगेचच मासा, आता कोणता आहे काय माहिती. शिंगटे एकदमच भारी काम झाले. हे बघा शिंगटे जबरदस्त डायरेक्ट, आणि पीठ लावून टाकलेलं आहे. हो बघा शिंगटे इतका मोठा पण आहे ना, मोठी साईज आहे शिंगट्याची, हा चांगलीच मोठी साईज आहे. आणि काटे तर अजिबातच नसतात त्याला. मासे सुद्धा बघा लागायला लागल्या, तर अजून कायच तयारी केलीच नाही आम्ही. हे बघा किती मोठं आहे, तुम्हाला दाखवत आता जवळून. हे बघा खाली ठेवतंय वाळू आहे खाली. हे बघा किती मोठं आहे, एकदमच जबरदस्त साईज आहे. ते बघा त्या साईडने ना आईने आणि बाबांनी सरपण पण आणलंय, कारण तर आहे ना सरपण कमी पाडायचं, त्याच्यामुळे बघा इतकं सरपण होतं आणि आता आहे ना सरपण कमी नाही पाडणार. या साईडला ना सरपण पण भेटते, तिकडे थोडे ना वरती जायला लागते. ते बघा आणलंय. बघा एक कोंबडी आहे ना त्याला Pinky आता आहे ना मसाले लावून घेते.
हे बघा चिकन, त्याला मसाला लावून घेतलाय मस्त. हे बघा सगळी कोण लावलाय मसाला, मुरायसाठीच ठेवलाय मसाला लावण्याला का. आणि हे सुक बनवायचं आहे आणि याच कालवण बनवायचं आहे रस्सा. तू बोलास वा.
तर हे कोंबडे आहे ना ते थोडे मोठे मोठे ना तुकडे करून एखाद्या वेळेस आहे ना त्याचे फ्राय बनवू किंवा सुकं काहीतरी बनवू, आणि ह्याच आहे ना पातळ कालवण बनवू ह्या चिकनचं. आणि तिकडं तर Pinky ने एक कोंबडे मसाले लावून आहे ना मुरायला ठेवले, थोड्या वेळाने ना ते भाजायचे. बरंचसं आजच्याला चिकन आणलंय. आणि हे बघा त्याच्यामध्ये घालायला सामान पण आहे इकडं. बघा इकडे आहे ना पोरं पण बरेचसे तिकडं आहे थांबले. आता आहे ना आम्ही गाळाने पण मासे पकडतोय या साईडला. एक तर भेटलाय मागाशी शिंगट्या.
टोमॅटो कापून घेते मी.
तर आता तेल वतून घेते. तेल पण टाकलंय. हे बघा कांदा पण टाकून घेते लगेच. तर शिजून घेते कांदा, मिरच्या, अशा कांदा टोमॅटो मिरच्या मस्त शिजलंय. आता मसाले पण टाकून घेते लगेच. चिकन मसाला, यो काळा मसाला, यो गरम मसाला आहे, थोडे थोडे टाकून घेणार आहे. आणि यो गोडा मसाला आहे, ये हळद, ये मिरची पावडर. हे बघा सगळे मसाले टाकून घेतलेत.
आता याच्यात वाटण टाकून घेणार आहे. खोबरं, मिरच्या, लसूण आणि आलं असं टाकलं याच्यात वाटणात पण. एक चमचा दही टाकते.
हे बघा या साईडला ना ते दोन कोंबड्या होत्या ना, त्याच्यामधले ना एक एक ह्याचे ना थोडे पीस बनवायचे आहेत मोठे मोठेच आणि फ्राय बनवायचे एक ह्याचे. तर हे बघा इकडे ना आई आता बनवायला लागले त्याचे पीस.
चिकन कापून घेतलंय, आता धुवून घेते. सुकच बनवायचं आहे फ्राय. मोठे आहेत पीस, एकदम मोठे मोठे.
सगळी तयारी झाली. आणि हे बघा चिकन आहे ना, एक कोंबडे आणलेले ना ते मोठे कापून घेतलेत पीस. हे बघा आईने बनवलेत पीस नदीवरती मोठे मोठे. याची फ्राय बनवायची आणि नंतरून कालवण बनवायचं आहे ना, थोड्या वेळाने कालवण पण बनवायचं आहे.
हा
ते साईडला ठेवलंय चिकन, ते कापूनच आणलंय दुकानातनच. ये ना हे चिकन आहे ना इथं कापलंय आईने. तर घे टाकून.
मस्त टाकून घेते.
हे बघा मोठे मोठे पीस ठेवले त्याचे. आणि हे बघा ह्याची फ्राय बनवायची ना पिंके,
हा याची फ्राय बनवायची.
एकदमच भारी होणार आहे. कारण तर आहे ना सगळे मसाले जे ना ते टाकले ह्याच्यामध्ये. बघा छायाने ना शिंगटे घेतले, आता मागाशी पकडलेला ना तो. काय करणार आहे छाया,
चिरा मारल्यात आणि भाजणार आहे.
भाजून खाणार आहे का? जा मग. हे बघा असं चिरा मारून घेतल्यात शिंगट्याला आणि एकदमच मोठा शिंगटा होता. जा त्याला मसाले लाव आणि भाजायला दे जा आईजवळ. हे बघा चिकन पण शिजून झालंय, चिकन फ्राय बनवली झालंय ना पिंके?
हा झालाय, आता उतारून घेते लगेच.
हा घे चल. तर अजून सुद्धा ना बरंचसं काय बनवायचं आहे तुम्हाला ना बघायला भेटनच. दोन तीन प्रकारचं चिकन बनवायचं आजच्याला. हे पहिलं तर फ्राय बनवून घेतले चिकनची.
आता हे परातीत काढून घेते पहिलं तर हे.
काय आपण झाडू
आता ना चिकन तर फ्राय झाले, आता कालवण बनवायचं बाकी. तर कालवण झालं ना त्याच्यानंतर कोंबडी पण भाजायची अखंडच. मसाले लावून ठेवल्यात मागाशीच मुरायला, बराचसा उशीर झाला आता त्याला. ते कालवण झालं की मग लगेचच ते बनवायचंय. आता कालवण दाखवते, Pinky बनवते ते. तर बघा आता ना खडा मसाला घेतलाय टाकून, कालवण बनवायचंय पातळ. ते साईडला शालू आहे ना, आता कांदा टाकून घेते ते बघा. त्याच्यानंतर मिरच्या मिरच्या घातल्यात, चांगलं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे शिजून द्यायचं ते मिरच्या आणि कांदा. आता ना शालू आणि दोघी जणी बनवतात कालवण तिकडं. हे बघा, हम्म बघा सगळे मिक्स आहेत मसाले घेतले टाकून. आता
बाजार ताटलं बघा आता झालंय सगळं. आता पाणी पण ओतून घेतलंय. आता फक्त कालवण शिजायला टाकलंय.
आम्ही त्या साईडला चाललोय काठी तोडायला.
कोंबडी भाजायसाठी एक काठी तोडून घेतो, एकदम सरळ पाय ना आपल्याला.
आता ना सगळं झालंय, फक्त एक बाकी आहे, कोंबडी अजून भाजायची आहे ना बाकी राहिले. आता बघा तिकडे ना रोहिदासने एक काठी आणले आणि त्याच्यामध्ये ना भरून आता आहे ना भाजायचे ते. बघा तिथं आहे ना सगळं कालवण भात भाकरी सुद्धा आहे ना घरनंच आणल्यात, बऱ्याचशा भाकरी आणल्यात त्या पण बाजरीच्या. तर फक्त आहे ना कोंबडी भाजायचे बाकी. आता बघा रोहिदास आणि शालू आता आहे ना कोंबडी भाजायला आल्यात. तर हे बघा असं आहे ना त्या काठीमध्ये ते भरायचे आणि मग भाजायचे ते. मसाले तर मागाशीच लावून घेतल्यात. हे बघा झाली आता एकदमच भारी. आता घे भाजून, बघू आता किती उशीर लागतो त्याला.
तो मसाला त्याला
बटर लाव बटर लावून घेतो, अमूल बटर.
हे बघा आता आहे ना कोंबडी भाजायला सुद्धा ठेवली. हे बघा तेल चांगले आहे ना सांडायला सुद्धा लागले खाली त्याच्यामधून. मग आता आहे ना जसं जसं तापते ना तसं आहे ना तेल खाली निघायला लागले बघा. मग भाजायची आता ते बघा खाली विस्तू पेटते.
करणार नाही मग.
इकडे तिला
बघा इथं आहे ना रोहिदास आणि आई थांबली, कोंबडी भाजतात. हे बघा एकदमच भारी तर झाले झाले थोडे राहिले आता बाकी, मग दाखवतोच तुम्हाला सगळं काय. हे बघा इकडे आहे ना सगळं बनवून ठेवलंय, तुम्हाला दाखवतोच आता थोड्या वेळाने कोंबडी झाल्याच्या नंतर.
कातडा काढ.
कोंबडी भाजून झाली, धराय उचल. कापून घेतो आता, दोन भाग करायचे. शिजली का बघ तू, आतून पण चांगली शिजलीत कोंबडी. थोडा खाऊन बघतोय शिजली का,
आता सरळ तिला दे ना थोडा.
मस्त शिजलीत. जसं म्हणता
अरे
शिजली, चांगलं लागतंय का?
काय
इकडं आई बारीक बारीक पीस करते. भाजलीत कोंबडी त्याची, सगळ्यांना पुरायला पाहिजे असे बारीक बारीक पीस करून घेते.
बघा या साईडला आहे ना कालवण बनवून घेतलंय, पातळ कालवण बनवलंय, मग रस्सा. त्याच्यानंतर इकडे बघा फ्राय बनवली एकदमच भारी. ही बघा जबरदस्त डायरेक्ट. त्याच्यानंतर आहे ना इकडे पीस घेतल्यात, कोंबडी होते ना त्याचे पीस बनवून घेतल्यात. हे बघा Pinky आहे ना आता वाढायला सुरुवात करते. इकडे भात घेतलाय, सगळं काही सामान आहे. पण आता ना एवढ्यातच पाऊस सुद्धा यायला लागलाय, बारीक बारीक पाऊस आहे, पण जोरात यायला नाही पाहिजे पाऊस, कारण तर ना बरीचशी पोरं पण आहेत. हे बघा बसल्यात आता सगळे, आता इथंच जेवायला बसणार आहे आम्ही इतक्यातच. हे बघा हे बघा आता आहे ना पाऊस आलाय. हे बघा पाऊस आहे ना थोडा जोरातच यायला लागलाय. तर कागद सुद्धा बघा संघ आणलेला, दोन गाड्या घेतल्यात बघा, तिकडे दोन गाड्या घेतल्यात, इथं ठेवल्यात. आता आहे ना कागद वरतून टाकायचं त्या दोन्ही गाड्यांवरती आणि इथं खाली जेवायला बसायचं. एकदमच मजा येणार आहे भारी. थोडं थोडं पाऊस पण यायला लागलाय. आणि हे बघा पटापट तयारी पण चालली. हे बघा दोन गाड्या लावल्यात, आता इथं दोन्ही गाड्यांना आहे ना बांधून घ्यायचंय. दोघ जण आहे ना त्या साईडला बांधतात कागद, तर या साईडने ना आईने बांधलंय कागद.
अक्षयने तिकडे खाली चटई हातून सुद्धा घेतले त्याच्यामध्ये. हे बघा आता आहे ना कागदामध्ये सुद्धा आलोय. सगळ्यांचे ना तारमळ झालते पावसाने. पाऊस थोडा वाढलाय आता, पण आता इथं तर काही लागत नाही. हे बघा पोरं बसलं त्या साईडने पूर्ण, त्या साईडला कालवाने सगळं सामान आणलंय आणि दोन गाड्यावरती ना कागद टाकले. एकदमच भारी घर झाले बघा. हे बघा आता बसले आम्ही सगळे आणि पाऊस आला ना त्याच्यामुळे ना एकदमच जवळ बसलं बघा सगळेच. एकदम भारी काम झाले पावसामुळं, जवळ जवळ बसल्यात मेन माय. तिकडं बघा त्या जवळ बसल्यात. आता या साईडला ना Pinky वाढून घेते, तुम्हाला दाखवत आता इथं बघा. घे वाढून Pinky.
हा.
हे बघा चिकन इतकं आहे भाजलेलंच आणि तिकडं कालवण किती आहे, त्याच्यामध्ये भाकर आहे तिकडं, तिकडं माग भात आहे पातेल्यामध्ये. हे बघा पोरांना दिलंय हे असं भाकर पण आहे त्याच्या संग. आता कुणाला भात पाहिजे कोणाला काय भाकरी पाहिजे ते आता विचारून द्यायचंय त्यांना.
चला जेवण.
बघा Pinky इथं जवळच वाढते, पोरांना पहिले तर देते.
मस्त मजा वाटते.
पाऊस वरतून पडतोय आणि एकदमच भारी बघा चिकन पार्टी एकदमच जबरदस्त लोकेशन वरती. पोरांनी केली बघा सुरुवात.
आता वाढ ना लवकर लवकर.
या दोघी जणी राहिल्यात अजून.
इकडे एक राहणार अनुष्कान देवाला नाही बा.
यांना सगळ्यांना दिलंय. हे बघा जेवायला बसल्यात. दे चल पाटक्याने तिचं ताट.
समजदार आहे.
हे बघा पहिले जिकडे या साईडला दिव्या आहे, तिचं नाव दिव्या, अक्षय, ऋतिक आणि तिकडं माया तिचं नाव आहे अनुष्का आणि छाया आणि तिकडं समंता. हे बघा तिला सुद्धा दिलं ना अजून. हे काय पाहिजे तुला समंता? चिकन पाहिजे का? पाहिजे बघा तिला पण दे चल. ते तिचं सुद्धा आहे ना ताट इकडे वाढून घेतात आता.
त्यांचं काय नाही बा खायला अजून.
नाही टाकतो ना.
ह्याच्यामध्ये आहे ना तीन प्रकारचे चिकन आहे. इकडं फ्राय केलेलं आहे, इकडं भाजलेलं आहे, इकडं रश्श्यामधलं आहे. हे बघा ताट पार्सल करतोय. धर घे तुला. हा दे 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 अजून एक ताट आहे ना इकडं.
हे मस्त लागतंय का?
हा.
हे कसं लागतंय सांगा बरं सगळ्यांनी एकदा.
छान.
हा हे बघा दुसरं ताट धर. आणि असं नाही की चिकन कमी आहे, एकदमच जास्त आहे, सगळ्यांना भरपूर चिकन आहे. हे बघा हे बघा माझं सुद्धा ताट आलंय, एकदम भारी.
पप्पा वर आहे, पप्पा वर
तर या ज्यावेळेला आम्ही बसलोय सगळे ज्यावेळेला वारं पण त्याच्यामध्ये सुटलंय. हे बघा कागद खालीवर होतंय, सगळेच बसलोय. हे बघा सगळे इथून तर इथपर्यंत. हे बघा इथं दोघ जण बसले आम्ही. तर या ज्यावेळेला चिकन आहे, सगळं काय आहे जेवणामध्ये, भाकरी पण आहे, पण भाकरीला बराचसा उशीर झालता बनवून ठेवलेला, सकाळ आणलेला बनवून. ह्या बघा बाजरीची भाकरी आहे, त्याच्यानंतर भात पण आहे इंद्रायणीचा. इकडे Pinky बसले जेवायला.
तंदूर बनवलंय, एकच नंबर लागतंय.
तर जेवण घेतो आम्ही, थोड्या वेळाने परत तुम्हाला दाखवतोच.
कांजी
हा का नाही
पाणी दे आला.
टाकली नाही अजून
नाही.
काय राहणार आहे टाकले.
आणि इकडं
होतो.
ठेव.
हे बघा आता ना आमचं जेवण सुद्धा झालंय. तिकडं Pinky आहे, शालू तिकडे ना भांडे घासतात. पाऊस पण मस्त उघडला आता निघायच्या वेळेसच. मागाशी आहे ना पाऊस जोरातच आलता, काहीच टेन्शन नाही, कागद पण होता आपल्या जवळ. तर आता ना सगळं उरकून निघायचंय घरी. हे बघा सगळं उरकून घेतो आता, कागद आहे ना सोडून घ्यायला लागणार आहे. बघा या साईडला ना आई आणि Pinky भांडी घासून घेतात. पाऊस डायरेक्ट थांबला आता. त्यानं निघालो आम्ही घरी. हे बघा सगळं उरकून घेतलं आणि थोडं काय प्लास्टिक आहे ना ते सगळे ना घ्यायचंय, गोळा करायचंय. आणि बघा इस्तू तर पेटतीच तिथं, तिथं जमा करायच्यात, पेटून टाकायच्यात, जाळून टाकायच्यात ना. चला हे बघा पोरांना सांगितलेलं सगळे ना कागद बघा जमा केल्यात. हे इतकं कागद प्लास्टिक आहे सगळं, टाक जाळून चल. हे बघा इस्तू पण पेटते अजून, तर हाय इस्तू, बरीचशी कागद झाल्यात गोळा. हे बघा असं जाळून टाकलं ना तर अजिबातच कचरा नाही राहणार. हे हे बघा उरकून तर झालं आमचं सगळं. कागद होतं ना प्लास्टिक ते सगळं ना जाळ तिथं बघा दोघ जण बसल्यात, रोहिदास आणि लहू, तर तिथं थांबल्यात. आणि हे बघा चालत जायचंय इथं जवळच आहे, गाड्यांवरती तर काय जागा होत नाही इतक्या पोरांना, तर चालत जातील बाकीची पोरं ना गाडीवर येतील. उरकलंय सगळं, निघालो आम्ही घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
काय आणलंय तू? बघू. हा.